आज साबुदाण्याचे वडे कसे करायचे ते आपण बघूया. सध्या श्रावण सुरू आहे, त्यामुळे खिचडी खाऊन खाऊन सगळ्यांना कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं साबुदाण्याचे वडे करूया आज. मी ते पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत. त्याच्यात मी 3-4 बटाटे हाताने कुस्करून घेते. तुम्ही किसणीने किसू पण शकता. त्याच्यानंतर मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखटवाल्या मिरच्या आहेत. तुम्ही साध्या मिरच्या घेतलात तर जास्त घ्या. इथे वाटीभर कूट घेतलेला आहे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार. हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एका साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे. आपण शेंगदाण्याचे वडे करून घेऊया. तुम्हाला गोल पाहिजे असेल तर गोल करा, असे चपटे पाहिजे असेल तर चपटे करू शकता. हाताला तेल बिल लावायची काही गरज नाही. मी एका साईडला तेल तापत ठेवलं होतं, त्यात साबुदाण्याचे वडे ते 2-3 साबुदाणे टाकून बघितले तर आपलं तेल छान तापलेलं आहे. तर आपण तेलात टाकून घेऊया. वडे हे नेहमी मीडियम हीटवरच करा, त्याच्यामुळे आतून वडे छान शेकले जातात. नाहीतर फास्ट गॅसवर केलात तर वडे वरून शेकतात, लालसरपणा येतो, पण आतून ते कच्चे राहतात. म्हणून मीडियम हीटवरच तुम्ही वडे छान शेकवून घ्या. वडे मी पलटून बघते. त्याच्यानंतर वडे बघा आतून शेकतायत. त्याच्यानंतर परत एकदा मी पलटले. व्हिडिओ फास्ट आहे त्याच्यामुळे पटापट होत आहे ते. तुम्ही वडे चांगले शेकू द्या आतून.
हे बघा, परत एकदा मी वडे पलटून घेते. हे बघा, आपल्या वड्यांना छान असा लालसरपणा आलेला आहे. अजून एका साईडने पण छान असा लालसरपणा, कुरकुरीतपणा येऊ द्या. त्याच्यानंतर वडे आपण काढून घेऊया. इथे आपले वडे तयार आहेत. वडे मीडियम हीट केल्यामुळे छान क्रिस्पी मस्त झाले. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा.